केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया लोहा येथून राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी बालाजी धनसडे तर मराठवाडा सचिवपदी चंद्रकांत वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सर्व पत्रकार शासकीय विश्रामगृह लोहा येथे उपस्थित होते. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र. पुढील बातमी सविस्तर.
आज कंधार लोहा या तालुक्यांची संयुक्त बैठक राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघातर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये कंधार लोहा तालुक्याची जी कार्यकारिणी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आली. त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष म्हणून धनसरे सरांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि सर्व या ठिकाणी जेवढे पत्रकार आहेत त्या पत्रकार बांधवांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.